बदलापूरमध्ये पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराची घटना पुढे आलेली आहे. वाढदिवसाच्या पार्टीमध्ये तरुणीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आलेत. गुंगीचं औषध देऊन 22 वर्षीय तरुणीवरती अत्याचार केल्याचं कळतंय. गुंगीचं औषध देणाऱ्या मैत्रिणीसह तिघांना अटक करण्यात आलेली आहे. बदलापूरमध्ये मोठी बातमी समोर येते आहे. पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराचं प्रकरण बदलापुरातनं समोर आलेलं आहे. वाढदिवसाच्या पार्टीमध्ये सामूहिक अत्याचार झाल्याचा प्रकार आहे आणि या प्रकरणामध्ये पोलिसांकडनं कारवाई सुद्धा करण्यात आल्याचं कळतंय. बदलापूरमध्ये मोठी घडामोड आपण बघतोय. बदलापूरमध्ये पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराची घटना. वाढदिवसाच्या पार्टीमध्ये तरुणीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आले आहेत. गुंगीचं औषध देऊन 22 वर्षीय तरुणीवरती अत्याचार झाल्याची माहिती आहे. गुंगीचं औषध देणाऱ्या मैत्रिणीसह तिघांना या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे. बदलापूरमधूनही मोठी घडामोड पुढे येते.
एका महिलेने पार्टी ठेवली होती, त्यामध्ये तिची मैत्रीण आणि दोन पुरुष या त्या ठिकाणी त्या वाढदिवसाला हजर होते. ज्या मैत्रिणीला आमंत्रित केलं होतं तिच्याबरोबर त्या नशेचा गैरफायदा घेऊन त्यातील त्यांच्या एका मित्राने तिच्याशी अत्याचार केला. त्याच्यामध्ये ते सर्व जे आरोपी आहेत, तीन आरोपी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आम्ही पुढचा तपास करत आहोत.